श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आपण जाणतोच, स्पंदन कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण समाजातील अनेक मान्यवर, अनेक छंदमयी, ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये खूप काही अचीव केलेलं आहे, अशा व्यक्तींना आमंत्रित करून त्यांचा जीवन प्रवास, त्यांचा छंद प्रवास जाणून घेत असतो. आज असंच आपल्या स्टुडिओमध्ये प्राध्यापक डॉक्टर युवराज वाणी आलेले आहेत. सरांनी अनेक ठिकाणी पदं भूषवलेली आहेत. सर स्वतः डॉक्टरेट आहेत. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात विद्वत सभा सदस्य, विज्ञान विद्या शाखा सदस्य, तसंच कार्याध्यक्ष सार्वजनिक वाचनालय नशिराबाद, अध्यक्ष जळगाव जिल्हा ग्रंथालय नियामक समिती, नाशिक विभाग ग्रंथालय समितीचे सुद्धा राज्य ग्रंथालय संघाचे ते सदस्य आहेत. असे अनेक बहुआयामी व्यक्तिमत्वासोबतच विद्यालयीन ते महाविद्यालयीन काळापासनं एक छंद सरांनी जोपासला आहे, तो म्हणजे देशातील आणि विदेशातील पोस्टातील विविध तिकीटं संग्रहित करण्याचा आणि यासोबतच नाण्यांचा संग्रह देखील सरांचा अफाट असा आहे. आणि हा जो प्रवास आहे सरांचा हा रोमांचकारी किंवा रोमहर्षक असं म्हणता येईल. याच्यामध्ये अनेक आठवणी, अनेक अनुभव जडलेले आहेत आणि ह्या सगळा छंद आज आपण सरांना कसा जडला आणि आत्तापर्यंतचा त्यांचा संग्रह किती आहे, देशाविदेशातील नाणी जमा करण्यासाठी त्यांनी काय काय परिश्रम घेतले आणि हा सगळा अफाट प्रवास त्यांच्याशी संवाद साधून आपण जाणून घेऊया. सर नमस्कार, स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार मॅडम.
सर, आपण हा जो काही अफाट संग्रह नाणी किंवा तिकिटांचा जमवलेला आहे तो अतिशय कौतुकास्पद किंवा प्रेरणादायी असा आहे. आपल्याला हा छंद कधीपासून जडला? साधारण एक याची पार्श्वभूमी काय होती?
मी साधारणतः माध्यमिक शाळेत शिकत असतानाच मला माझ्या शिक्षकांनी तिकीटं जमा करण्याचा एक गोडी लावली आणि तेव्हापासनं मी पोस्टाची तिकीटं जमा करीत होतो.
हं.
घरात आलेली पाकिटं, पोस्टकार्ड सगळी जपून ठेवत होतो.
हं, हं, हं.
मग हळूहळू ती मग काढून ती वहीमध्ये चिटकवायची गोंदाने.
हं.
मग हळूहळू पुढे मग पोस्टात जाऊन नवीन तिकीटं आली काय बघायचं, ती विकत घ्यायची <laughs> आणि पुन्हा चिटकवायची.
हं, हं.
आणि कालांतराने नंतर मग मी जेव्हा पुणे विद्यापीठ किंवा उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ प्राध्यापक संघटने अध्यक्ष झालो तेव्हा अनेक प्राध्यापकांची मला पत्र यायची त्यांच्या समस्यांबद्दल, त्यावर खूप तिकीटं असायची, ती पण मी काढून ठेवत होतो.
हं, हं, हं.
आणि अशा रीतीने हा संग्रह माझा वाढत गेला. नंतर काही काळामध्ये मध्यंतरी मी लेखन करीत होतो, काव्य करीत होतो, तर त्यामध्ये मग पुन्हा पत्रव्यवहार करतानासुद्धा खूप पाकिटं यायचे, म्हणजे छंदच होता माझा तो. नंतर 90 साली मी मुंबईच्या GPOमध्ये फिलॅटेलचा मेंबर झालो.
हं.
तेव्हा 200 रुपये भरून मेंबर होता येतं. त्यामुळे नवीन निघालेली सर्व तिकीटं, FDC, सीटलेट, मिनिएचर तिकीटं ही घरपोच यायचे माझ्या.
बरं.
त्यामुळे नवीन आनंद मला गवसला.
हं, हं.
आणि मुंबईला जेव्हा जेव्हा मी जात होतो GPOमध्ये, तेव्हा तेव्हा नवीन तिकीटं जी निघालेली आहेत, नवीन मिनिएचर, सीटलेट ती सर्व जमा करत होतो.
हं, हं.
मग यानंतर परदेशात माझ्या नातेवाईकांकडनं सुद्धा मी अनेक परदेशी तिकीटं जमा केलीत. ते माझे नातेवाईक दुबईला आहेत, अमेरिकाला आहे, कॅनडाला आहेत. ते पण माझा छंद पाहून मला तिकडची तिकीटं आणि पाकिटं पाठवून देत होते.
हं, हं, हं.
मग अशा पद्धतीने छंद हा वाढत गेला. मग हळूहळू त्यात रस घेतल्यानंतर कळायला लागलं त्यात FDC पण हा वेगळा प्रकार असतो.
हं.
आता मुंबईला एकदा FDC डबेवाल्याचं एक तिकीट निघालं होतं, तेव्हा डबेवाल्याला त्याच्या उद्घाटनासाठी बोलवलं होतं.
हं, हं.
त्या कार्यक्रमाला मी गेलो होते, तेव्हा ते तिकीट घेतलं आणि त्याच्यावरती सही करून गेली त्या डब्यावाल्याने.
बरं.
FDC म्हणजे फर्स्ट डे कव्हर, म्हणजे जे विशिष्ट प्रसंगी तिकीट काढलं जातं त्या तिकीट हे त्या दिवशीच त्याच्यासाठी एक स्वतंत्ररित्या एक पाकीट छापलं जातं आणि त्या पाकिटावरती ते विशिष्ट काढलं तिकीट चिटकवलं जातं आणि त्या दिवसासाठी स्वतंत्र असा पोस्टाचा स्टॅम्प केला जातो.
हं. बरं.
तो स्टॅम्प नंतर दुसऱ्या दिवशी पण वापरला जात नाही.
हं, हं.
नंतर ते तिकीटावर मारून ते तिकीट कॅन्सल केलं जातं. याला फर्स्ट डे कव्हर किंवा फर्स्ट डे कॅन्सलेशन असं म्हणतात.
त्याचं आयुष्य एका दिवसापुरतंच असतं.
हो हो. मग त्यात ते 100 ते पाकिटं काढत असेल, 200 वगैरे, ते पोस्ट खातं ठरवत असतं. त्यानंतर मग वेगवेगळ्या प्रांतातून, केरळ असेल, राजस्थान असेल, बंगाल विशेषतः, हे वेगवेगळ्या तऱ्हेची FDC काढतात.
हं.
आता नारळाचे FDCमध्ये त्यावर नारळाची दोरी अशी चिटकवलेली असते.
हं.
तामिळनाडूची याला एक पितळी समई बारीक अशी चिटकवलेली आहे.
बरं.
असे वेगवेगळ्या पद्धतीचे असे तिकीटं काढलेले असतात. मध्यंतरी एका आंध्राने काढलं होतं, त्यात 1 रुपयाची नोट चिटकवलेली होती आणि 1 रुपयाचं नाणं चिटकवलेलं होतं.
हं, हं, हं.
ते FDC. तसं परदेशात पण आहे, नाणे नोटा चिटकवलेलं किंवा एक वेगळ्या पद्धतीचे असं एक पाकिटं ते काढत असतात. हे FDCचं झालं.
हं, हं, हं.
आणि तिकीटंसुद्धा पुन्हा ते चौकोनी असतात, गोल असतात, त्रिकोणी असतात, 3 डायमेन्शनल असतात, म्हणजे वेगवेगळे प्रकार, सुगंधी असतात.
हं, हं, हं. बरं.
हां, खूप असतात. आपल्या भारताने मध्ये 4 सुगंधी तिकीटं काढली होती. गुलाब असेल, केवडा असेल, रातराणी असेल, त्यांची काढली होती.
बरं.
मध्यंतरी मी जापानच्या ऑलिम्पिकचे काही नाणी बोलवली होती. त्यात त्यांनी एक असं तिथलं जे प्रसिद्ध रोप आहे ते त्यामध्ये एम्बॉस केलेलं होतं आणि ते नाणं पाहिलं की रोपाची पानं हलताना दिसत होते आपल्याला.
हं, हं. बरं.
हां, इतकं सुंदर होतं.
इतकं सुंदर.
तसे वेगळ्या पद्धतीचे हे तिकीट आणि हे परदेशात हे खूप निघत असतात.
हं, हं.
सर, या तिकिटांबद्दल जर बोलायचं झालं तर यात कापडावरील तिकीटं आहेत, काचेवरील तिकीट आहे, लेदरवरील तिकीट आहे.
हो. हो. हो.
आत्ता आपण म्हणालात की झाडाच्या पानांवरील सुद्धा तिकीट आहे, सोन्या चांदीचं तिकीट आहे, असे अनेक प्रकार असतात.
हो.
तर हे तिकीट जे आहे पोस्टाद्वारे हे आज प्रसारित करावं किंवा त्याचं उद्घाटन करावं किंवा आज हे तिकीट काढावं, हे ठरवतं कोण?
हे साधारणतः माहिती आणि प्रसारण मंत्रालय ठरवतं आहे म्हणजे कोणाचं तिकीट काढायचं काय नाही ते.
बरं.
काय पण त्याला
म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या सन्मानार्थ सुद्धा तिकीट काढलं जातं.
हो हो. आपल्याकडे भारतामध्ये साधारणतः ज्या मोठ्या व्यक्ती आहेत त्या मृत झाले त्यांचीच तिकीटं काढली जातात.
हं.
अपवाद फक्त मदर तेरेसांचा.
बरं.
ती एकमेव व्यक्ती अशी आहे की जिवंत असताना त्यांना नोबेल पारितोषिक मिळाल्यानंतर त्यांचं तिकीट काढलं गेलं.
हं, हं. बरं. सर, आत्तापर्यंत आपल्याकडे अंदाजे किती तिकिटांचा संग्रह आहे?
हां. साधारणतः 8 ते 10 हजार कमीत कमी तिकीटं जवळ असावीत.
हा जो संग्रह आहे हा खूप मोठा आहे आणि एक एक तिकीट जरी संग्रहित करायचं म्हटलं तरी एक वेगळी आठवण आपल्या मनामध्ये आहे.
हां. हां. हो.
तरीसुद्धा अगदी तिकीटं म्हटले किंवा डोळ्यासमोर जरी आणायची म्हटली तरी सुवर्ण अशी सुवर्ण पानांवर लिहिली जाणारी आठवण आपल्या मनात असेल तर ती आम्हाला सांगा.
की एक म्हणजे मी भारत सरकारने काढलेली 25 एक चांदीवर सोन्याचा लेप दिलेली तिकीट मी मिळवली. मोठ्या कष्टाने मिळवली मी ती, राष्ट्रपतीच्या मार्फत मिळवली.
हं, हं. बरं.
त्याचप्रमाणे 25 तिकीटं मी एक जगातली जी आश्चर्य आहे त्यावर स्वित्झर्लंडने काढली होती 25 सोन्याची तिकीटं, ती पण मी मिळवलीत.
हं.
आणि लंडनला गेलो असताना तिथून 5 एलिझाबेथ राणीच्या संग्रहातली म्हणजे तिथली 5 सोन्याची तिकीटं माझ्याजवळ ते आहेत.
सर, ह्यासोबत आपण विदेशातली सुद्धा तिकीटं गोळा केलीत आणि एक प्रत्येक तिकिटाला आपला एक इतिहास असतो, एक उद्देश असतो तो तिकीट काढायचा.
हो.
काय सांगाल सर, विदेशातलं जेव्हा आपण तिकीटं गोळा केलीत तर असं काही आपल्याला नवीन माहिती मिळाली एखाद्या तिकिटाबद्दल, एखाद्या देशाबद्दल? काय सांगाल? एखादी आठवण आहे आपल्या मनात?
आता ऑस्ट्रेलियाला मी गेलो होतो तेव्हा तिथे मी सिल्कच्या कापडावरचं तिकीट घेतलं, तेव्हा तिथला त्या राजाचा क्राऊन त्याच्यामध्ये होता, तो एम्बॉस केलेला होता.
हं. बरं. हं, हं, हं.
मग तसं लंडनला गेल्यानंतर राणीचा बोलबाला असतो सर्वत्र, त्यांचं छायाचित्र सर्वत्र होतं.
हो. हं, हं, हं.
अशा रीतीनं मग ज्या त्या ठिकाणी वैशिष्ट्य त्या त्या तिकिटावरती प्रतिबिंबित होत असतं. तिकीट म्हणजे त्या त्या देशाचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक इतिहास असतो आणि वारसा पण आहे, हे महत्त्वाचं आहे.
वारसा आहे आणि वारसा पण आहे. खरंय.
त्यामुळे शिकायला खूप मिळतं आपल्याला.
हं, हं.
आता बेल्जियममध्ये मी काचेवरचं तिकीट मला मिळालं, लेदरचं तिकीट मला नेदरलँडला मिळालं, लेदरवरती काढलेलं.
हां. हं, हं.
झाडाच्या सालीवरचं तिकीट मला मी जर्मनीमध्ये घेतलं. झाडाच्या सालीवरती कॉर्कवरची तिकीटं जवळ आहेत. म्हणजे असे वेगळ्या पद्धतीने सरकार हे तिकीट काढत असतं आणि आपलं वैशिष्ट्य हे दाखवत असतं की पहा आमच्याकडे हे झाड आहे आणि ते तिकीट तिकीट असतं.
हं, हं.
आता हे पिंपळावरचं तिकीट आहे ते भारत सरकारने फार लिमिटेड काढलं होतं. पिंपळाच्या पानावर गांधीजींचं तिकीट फार लिमिटेड होतं ते.
हं.
एक 10-12 वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
बरं.
तेव्हा फार मी मुंबईला जाऊन ते विकत घेतलं एक्झिबिशनमधून.
हं, हं, हं. आपल्या छंदासाठी आपण संपूर्ण डिवोशन दिलेलं आहे किंवा त्याचा इतका व्यासंग आपल्याला जडलेला आहे. त्याच्यामुळे हा जो प्रवास, ह्या आठवणी ह्या अशाच अव्याहत असणार आहेत. सर, ह्यानंतर आपला संग्रह देखील नाण्यांच्या बाबतीतला मोठा आहे. मग त्यात मोगलकालीन नाणी असतील, ब्रिटिशकालीन नाणी आहेत, स्वतंत्र भारतातील तांबं आणि चांदी सोन्याची नाणी देखील आपण जमवलेली आहेत. रंगीत विविध आकारांमधली नाणी आहेत, अंधारात चमकणारी देखील नाणी आहे. सर, म्हणजे आम्हाला अतिशय कुतूहल वाटतं आहे. हे सगळं तिकीट आहे, नाणी आहेत आणि नोटा देखील आहे. हा नाण्यांचा संग्रह किती असेल आणि तो कसा जमवला आपण?
या छंदाला न्युमिस्टिक असं म्हणतात.
हं.
तर सुरुवातीला एक पूर्वी आपल्या दिडकी होती पहा, एक भोक असलेली दिडकी.
हो.
माझ्या आईने त्याचं टेबल क्लॉथ विणला होता आणि घरात तोरण लावलं असं विणून लावलं होतं.
बरं.
मग त्या दिडक्या माझ्याकडे खूप होत्या.
हं.
मग त्यापासून बुवा हे दिडकी आहे, हा धेला आहे, 1 पैसा, 2 पैसा, 5 पैसे, 10 पैसे, 20, 25 हे मी जमा करत गेलो आणि हा छंद हळूहळू जमा झाला. मग नाणी कशी जमा करायची, वेगवेगळ्या छापाची नाणी, मी तो छंदच जडला. आणि विशेषतः वेगवेगळ्या मिंट, आपल्याकडे जवळपास 4 मिंट आहे. एक मुंबईला आहे, हैदराबादला आहे, कलकत्त्याला आहे, नोएडाला आहे. मग वेगळ्या मिंटची नाणी म्हणजे 1 रुपया जरी निघाला तरी मग तो मुंबई मिंटचा आहे का, कलकत्त्याचा आहे का, किंवा नोएडाचा आहे की हैदराबादचा आहे हे शोधतो.
हं.
मग अशा तऱ्हेनं ते 1 रुपयाचे जेव्हा 4 कॉईन जमा करेल मी तेव्हा मनाला समाधान मिळतं. अशा तऱ्हेनं मग हळूहळू 1, 2, 5, 10 ही नाणी जमा झाली.
हं.
आता कमरेटिव्ह नाणी म्हणजे ही साधारणतः एका विशिष्ट प्रसंगी काढली जातात. ही जवळपास 125 नाणी जवळ या क्षणाला आहेत आणि ती 50% चांदीची आहे, काही 100% चांदीची नाणी ती आहेत.
बरं.
आणि एक गंमत म्हणजे काय, ऑस्ट्रेलियाने सचिन तेंडुलकरचं एक सोन्याचं नाणं काढलं बघा.
बरं. ना सर, ह्यानंतर आपण नोटांचा देखील संग्रह केला आहे.
कॅनडामध्ये मी जेव्हा तिला मिंटला भेट गेली तेव्हा विशेषतः त्या मिंटच्या बाहेर एकही पहारेकरी नव्हता.
हं. बरं.
आपल्याकडे ह्याला मिंटसमोर गेलं तो बाहेरचा माणूस म्हणतो चलो भागो, पण तिथे मिंट बाहेर एकही पहारेकरी नव्हता. आम्ही सरळमध्ये गेलो, नाणी कशी पाडतात ते पाहिलं आणि तिथे मला चमकणारी नाणी मिळाली. ते नाण्यांमध्ये असे फ्लोरोसंट कलर लावलेले होते. मग मी तिथेच विकत घेतली ती, लगेच त्यांनी दिली पण मला ती.
बर.
ती कलर म्हणजे अंधारात चमकणारी नाणी कॅनडाची आहेत माझ्याकडे.
बर बर.
हां.
सर, ह्यानंतर आपण नोटा देखील संग्रहित केलेल्या आहेत.
हो.
त्यामध्ये ब्रिटिशकालीन नोटा आहेत, स्वतंत्र भारताच्या नोटा आहेत, परदेशी नोटा आहेत, पॉलिमरच्या नोटा आहेत आणि ह्या सगळ्या नोटांना देखील आपण आत्ता म्हणतोच आहोत की एक वारसा आहे, इतिहास आहे.
हो.
कोणाच्या तरी स्मृतिप्रित्यर्थ, एखाद्या मोठ्या व्यक्तीच्या सन्मानार्थ देखील एखादा देश नोट पारित करत असतो. तर ह्या नोटांबद्दल काय सांगाल आपण? ह्या ज्या संग्रहित आपण नोटा केलेल्या आहेत.
सुरुवातीला ब्रिटिशांनी ही नाणीच काढली होती बघा, आणि नंतर नाण्यांनी जेव्हा धातूचा तुटवडा निर्माण झाला तेव्हा त्यांनी कागदाचा उपयोग सुरू केला आणि कागदावरती नोटा छापल्या गेल्या. कागद यायचा इंग्लंडमधून आणि छापल्या जायच्या मग आपल्या कलकत्त्याला.
बर.
आता पहिली पॉलिमरची नोट ही त्या आपलं हे ऑस्ट्रेलियाने छापली, जगातली पहिली पॉलिमरची नोट. आणि या नोटांमध्ये आता पुष्कळसे प्रकार. 1 रुपयाची नोट आपल्याला सहजासहजी मिळत नाही. आता जवळपास 1 रुपयाचं रिम म्हणजे काय, 10 बंडलांचा एक रिम तयार होतो. तर 15, 16, 17, 18, 19, 20 या 6 सालचे 4-4 रिम माझ्याकडे आहेत.
बर.
ते फार कसोशीने मिळवायला लागतात. नंतर पुन्हा वेगवेगळ्या प्रसंगी ब्रिटिशकालीन नोटा वगैरे त्या फार कॉस्टली मिळतात, प्रदर्शनामध्ये मिळतात. भारतामध्ये याचे डीलर खूप आहेत किंवा ते प्रदर्शनं मुंबई, बंगलोर, कलकत्ता, जोधपूर, दिल्ली येथे भरत असतात. तिथे जायचं आणि मग तिथून विकत घ्यायच्यात. मग त्या छंदच एक प्रकारचा हा. <laughs>
सर, ह्यासोबतच आपण देशातील आणि विदेशातील विविध आगपेट्या, सुप्रसिद्ध लेखक, कवी, पंतप्रधान ते राज्यांच्या मंत्र्यांपर्यंत, समाजसेवक, शिक्षणतज्ज्ञ यांच्या सह्यांचा संदेश असलेला अल्बम तयार केला आहे. आणि ह्या ज्या आपण मान्यवरांना, इतक्या मोठ्या व्यक्तींना भेटत असतो, त्यांची एक सही आपल्या संग्रहित असणं ही सुद्धा खूप एक अभिमानाची गोष्ट असते. आपण काय सांगाल, ह्या आठवणी कोणाकोणाच्या आहेत आपल्या अल्बममध्ये, कोणाकोणाच्या सह्या आहे? त्या व्यक्ती जेव्हा आपल्याला भेटल्या तेव्हा सुद्धाच्या काही तरल आठवणी आपल्या मनात असतील तर त्या सांगा.
एक मी वाचनालयाचा 40 वर्ष चेअरमन असताना मी महाराष्ट्रातली आणि महाराष्ट्राबाहेरची अनेक नामवंत व्याख्यात्यांना मी तिथे व्याख्यानासाठी बोलवलं. आणि दरवर्षी मी वर्धापन दिन व्याख्यानमाला आणि विद्यापीठाची बैशाल व्याख्यानमाला चालवत होतो.
बर.
त्यानिमित्ताने मग ते वसंत पोतदार असतील इंदूरचे, नंतर महात्मा गांधींच्या नात असेल सौमित्रा गांधी, अनेक एकपात्री कलाकार असतील, त्यांना सर्वांना बोलवत होतो.
बर. हं, हं.
किंवा माझे संबंध इतरत्र असल्यामुळे आता गुजराल जेव्हा आले खिरोद्याला, तेव्हा मी त्यांची सही घेतली होती.
बर.
नंतर सुरेश भट्टांची सही माझ्याकडे आहे.
हं, हं, हं.
वेगवेगळे गझलकार वगैरे किंवा मग साहित्य संमेलनाला गेलो, मग छंद तोच, त्यांना भेटायचा, नमस्कार करायचा आणि त्यांचं सांगायचं, तुमचं हे पुस्तक मी वाचलेलं आहे, मला तुमची सही हवी, तुमचा संदेश हवा आहे मला.
हं, हं.
किरण बेदींची सही माझ्याकडे आहे.
बर.
अशा नामवंत व्यक्ती ज्या ज्या आहे व्याख्याते म्हणून, कलाकार म्हणून, त्यांच्या सह्या आणि संदेश माझ्याकडे आहेत.
हं, हं. एखादा आठवणीतला संदेश एखाद्या सहीबरोबर आपल्याला आठवतोय?
एक, there are three ways to succeed: hard work, hard work and hard work.
हं. <chuckles> अच्छा, हा कोणी संदेश दिलेला आहे सहीसोबत?
हा कुलगुरू डॉक्टर S. F. Patel.
बर. सर, हा जो आपला सगळा प्रवास आहे, नाणी, नोटा, कॉईन आणि तिकीटं, हा आणि अतिशय चिकाटीने ज्याला म्हणता येईल की ह्या छंदाला चिकाटी लागते. तर जवळजवळ आपण बोलता बोलता म्हणालात की 1965 पासून हा छंद आपल्याला जडलेला आहे आणि आज 2024 पर्यंत ह्याची व्याप्ती ही खूप वाढलेली आहे. अनेक आठवणी आपल्या मनामध्ये आहे. सर, हे आपलं जे व्यक्तित्व आहे हे इतक्यावरच मर्यादित नाही आहे, तर आपण शिक्षण क्षेत्रामध्ये देखील कार्यरत आहात आणि अनेक ग्रंथालय संघाचे अध्यक्ष आहात. मग प्राध्यापकांचा समाजाभिमुख प्रकल्प जो आहे सेमिनार हाऊस, त्याचे सुद्धा अध्यक्ष आहात. मराठी विज्ञान परिषद मार्गदर्शक आणि आपण अनेक जणांना PhDसाठी सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. साहित्योपासक मंडळ मंगल किरणचे देखील आपण कार्याध्यक्ष आहात. हा सगळा जो प्रवास आहे ह्या छंदाव्यतिरिक्त हा कसा सुरू झाला आणि ह्यातले काही अनुभव आहेत का आपल्या गाठीशी? कारण शिक्षण क्षेत्र खूप मोठं आहे, व्याप्ती त्याची मोठी आहे, जबाबदाऱ्या वाढल्या, अनेक पदं आली, काय सांगाल?
खरं सांगू, एखाद्या कामाबद्दल हीच खरी विश्रांती असते आणि यात मला आनंद मिळत गेला.
हं. हं.
आणि एखाद्या गोष्टीत जर छंद असेल आणि चिकाटी असेल तर आपण त्यात रमतो आणि आपलं जीवन त्यामुळे घडत असतं आणि सकारात्मक दृष्टी आपल्या जीवनाला त्यामुळे मिळत असते.
हो.
हे फार महत्त्वाचं. आणि म्हणून आमच्या सर्व कुटुंबालाच हा छंद आहे. मिसेस मुघलकालीन नाणे जमा करतात, मुलगा गांधीजींच्या जगातले संपूर्ण नाणे नोटा जमा करतो, सूनबाई अँटिक जमा करते.
बर. हं, हं, हं.
इवन म्हणजे तुम्ही माझ्या एक 6 वर्षां नातीला जर एखादं नोट कॉईन दिलं की सांगेल ही हैदराबादला छापली गेली, ही 1 रुपयाची आहे, ही 70 सालची आहे.
बर.
<laughs> सगळ्यांना हा छंदच आहे, त्यामुळे बाकीचे वाईट गोष्टींना थारा नाही आमच्याकडे.
<chuckles> हं, हं, हं.
फक्त सकारात्मक दृष्टिकोन यामुळे निर्माण होतो आणि जीवन आनंदी होतं आपलं हे, म्हणून जगाची संधी मिळते.
बरोबर. खरंय, खरंय. बरोबर. आपण अनेक ठिकाणी अध्यक्ष म्हणून आहात शिक्षण संस्थांमध्ये, अनेक शिक्षण संस्था चालवत आहात. काय सांगाल सर, ही सगळी पदं भूषवताना एक जबाबदारी असते तिथले काय अनुभव आहेत?
हो. मी जिथे आता शाळांमध्ये तिथले प्रत्येक मुलाला ज्याने उत्तम संग्रह केला, मग तो कुठले असेल, झाडांच्या पानांचा असेल, बाटल्यांचा असेल, आगपेट्यांचा असेल, वेगवेगळ्या पेनांचा असेल, त्याला मी 500 रुपये बक्षीस देतो प्रत्येक वर्गाला एक एक.
हं, हं.
आणि त्यांना सांगतो, कुठलाही छंद हा माणसाला हवा आहे, त्यामुळे माणसाचं जीवन घडत असतं, सकारात्मक दृष्टी निर्माण त्यामुळे निर्माण होत असते.
हं, हं, हं. सर, आपण स्वतः इतरांना प्रेरणा आहातच. कोणीतरी आपल्याकडून आता आपण म्हणालात, की आपण प्रोत्साहन देखील देतात, की जर कोणी विद्यार्थी आपल्याला भेटला तर आपण त्याला बक्षीस देतात.
हो हो.
आपल्यासाठी कोण प्रेरणास्थान आहे?
तर नाव एक माध्यमिक शाळेतले माझे शिक्षक, ज्यांनी मला छंद लावला तो, आणि त्यानंतर माझं कुटुंब, की मी एवढा खर्च करतो, कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही.
हं, हं. कुटुंबाचं देखील सपोर्ट आहे.
कुटुंबाचं सहकार्य मला, नाहीतर हे शक्य झालंच नसतं मला, कारण यात शेवटी नाणी नोटा जमवायला पैसे लागतात ना, बोलावं लागतं सगळं हे.
हं, हं. हं, हं, हं.
त्याशिवाय सर्व ऑलिम्पिकची नाणी येऊ शकले नसते, पॅरिसची किंवा टोकियोची, जिथेची ऑलिम्पिकची सगळी नाणी 40-50 आहे मजवळ. मग हे पैशाशिवाय नाही होत. मला कुटुंबाचं सहकार्य अत्यावश्यक असतं, मुलांचं, पत्नीचं, सगळ्यांचं.
हं, हं. खरंय, खरंय.
<laughs>
आणि इतरांचं देखील, की कोणी नवीन तिकीट निघालं आणि ते आपल्याला लक्षात ठेवून कोणीतरी आठवणीने पाठवलंय, की नाही ह्यांना छंद आहे तर आपण ह्यांना पाठवूया.
आठवपाठवात. हो. मग विद्यापीठातले लोक प्रदेशात गेली की तिथले नाण्या नोटा मला पाठवून देतात की नाही वाणीसर जमा करतायत, चला त्यांना देऊया आपण.
हं, हं, हं.
अनेकांनी मला दिली तसे तिकीटं आणि नोटा.
बरोबर. निश्चितच त्यांचा देखील सहभाग आहे या सगळ्या प्रवासात.
हो हो, निश्चितच अनेकांचा.
सर, ह्यासोबतच आपण विविध दैनिकं, साप्ताहिकं आणि मासिकातून शैक्षणिक लेख लिहित असतात.
हो.
स्तंभलेखन, कथा कवितांचा देखील आपल्याला छंद आहे. काय सांगाल?
पूर्वीपासून माझा गांधीजी आणि विनोबांवरती प्रचंड विश्वास, त्यांचा मी फॉलोअर आहे.
बरं. हं, हं, हं.
तर मग गांधीजींविषयी मी पूर्वी इथे साप्ताहिक राष्ट्रसेवक होतं, त्यात खूप लेखन केलेलं आहे गांधीजींबद्दलचं.
बरं.
मी दर आठवड्याला किमान एक लेख मी लिहित होतो.
हं, हं.
त्यानंतर दैनिक गावकरी इथे वर्तमानपत्र होतं, त्यांच्याकडे मी एक आठवड्यातून एकदा लेख लिहित होतो.
हो.
आणि कविता एक साधारणतः FY SYला असताना मी खूप केल्या, 10वी 12वीपासून.
हं, हं, हं.
मग थोडं कमी पडलं, पण नंतर पुन्हा ते सुरू झालं. मग लेख लिहित गेलो, मग शैक्षणिक लेख लिहिले, मग विद्यापीठाच्या कायद्यावरती लेख लिहिले, प्राध्यापकांच्या समस्यांवरती लेख लिहिलेत मी.
हं, हं. हं, हं, हं. बरं.
आतासुद्धा नवीन शैक्षणिक धोरणाबद्दल लेख लिहिलेत मी, वेगवेगळ्या वर्तमानपत्रात ते आलेले आहेत.
हं, हं, हं.
आणि नंतर कथा पण खूप लिहिले, वेगवेगळ्या मासिकांमधून प्रकाशित झाल्या.
हं, हं.
विशेषतः मला अभिमान वाटतो की पुण्याला एक साप्ताहिक माणूस म्हणून एक दर्जेदार माझगावकरांचं साप्ताहिक होतं, सत्यकथेसारखं. त्यात माझ्या कविता नेहमी प्रकाशित होत होत्या आणि त्यात ते परीक्षणही द्यायचे त्यावर साप्ताहिक माणूसमध्ये.
बरं. अच्छा.
सर, ह्या सगळ्या छंदाची लोकांना माहिती मिळावी, आपला संग्रह लोकांच्या दृष्टीखालून जावा, तर यासाठी काही आपण प्रयत्न करणार आहात किंवा केलेले आहेत?
हो, मी माझ्या शाळेमध्ये 3 दिवसांचा एक जलपेक्स म्हणून वर्कशॉप घेतला होता.
हं.
त्यात महाराष्ट्रातल्या विविध नामवंत वक्त्यांचे जे फिलॅटलिस्ट आहेत, न्युमिस्टिक आहेत, ज्यांचे छंद आहेत, त्यांची व्याख्यान ठेवली होती. आणि एक पोस्टाच्या तिकिटांचं, नाण्यांचं, नोटांचं एक मोठं प्रदर्शन 3 दिवस भरवलं होतं मी ते.
हं, हं, हं.
आणि नंतर मधल्या रोटरी क्लबमध्ये त्यांनी आमंत्रण दिल्यानंतर तिथे पण नाणी नोटांचं प्रदर्शन भरवलं होतं.
खूप छान सर. आज आपण इथे आलात आणि आपल्या सगळ्या शैक्षणिक क्षेत्रातलं कार्य, आपलं लेखन कार्य, आपला त्या विषयाचा अभ्यास, यासोबतच आपण जोपासलेला छंद, मग तो नाणी, नोटा, सह्या, अशा तिकीटं, अशा सगळ्या छंद आपण जोपासलात आणि त्याची व्याप्ती आज खूप मोठी आहे. आपला हा छंद दिवसागणिक वाढत जावो, अजून आपल्या या संग्रहामध्ये भर पडो रोज नव्याने. ह्या छंदामार्फत अनेक व्यक्तींना आपण भेटला आहात, नामवंत व्यक्तींच्या आपण सह्या देखील गोळा केलेल्या आहे. या सगळ्या प्रवासाला AKASHVANI JALGAON केंद्रातर्फे शुभेच्छा देते. आज आपण इथे आलात त्यासाठी मनपूर्वक आभार, धन्यवाद.
आभार.
श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त.